नमस्कार. माचकर आणि पांचाळ परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.
मला हे झाड तोडावे लागणार. त्याशिवाय मला इथे इमारत कशी बांधता येईल?
नको मित्रा, झाडांमुळेच आपल्याला सावली मिळते, आपण श्वास घेऊ शकतो आणि उपयोग. अरे झाडे आपल्याला ऑक्सिजन देतात, धूर अडवतात, वाढतं तापमान कमी करतात. अरे झाडांवरतीच पक्ष्यांची घरे असतात रे.
झाडे जगवा, गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, मी सूरज माचकर. तर आम्ही दरवर्षी अशाच प्रकारचं डेकोरेशन साकारत असतो. तर यावर्षीसुद्धा आम्ही एक डेकोरेशन साकारलं आहे, म्हणजे वृक्षतोड. तर ह्यामध्ये इको फ्रेंडली हे डेकोरेशन म्हणजेच पुठ्ठा, कागद यापासून आम्ही हे डेकोरेशन साकारलेलं आहे. तर यावर्षीची थीम आम्ही साकारली म्हणजेच आज वाढत्या वृक्षतोडीमुळे जे आपल्याला बघायला भेटतंय दृश्य, म्हणजे खूप सारे त्याप्रमाणे दुष् दुष्परिणाम आहेतच. तर एक वृक्षतोडीमुळे खूप हे होत जातात. त्यामुळे म्हणजेच एक वृक्ष तुम्ही तोडताय ना, तर त्या जागी चार वृक्ष लावली पाहिजेत. तर ही कन्सेप्ट आहे आमची आणि असं आम्ही डेकोरेशन साकारलेलं आहे.